Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता ना सकाळचे अकरा वाजलेले आहे. माझी देवपूजा वगैरे सर्व काय आवरलेली आहे. आज मी देवपूजा कशी केली, देव कशाने उजळवले हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा व्हिडिओ मी नंतर शूट करते, म्हणजे पूजा झाल्यानंतर शूट करते. तुम्हाला टिक्क्यावरनं समजलं असेल. म्हणजे हातसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी लाल पिवळे झालेले आहे. तर आजची पूजासुद्धा ना खूप छान झाली, मस्तच झाली. फक्त एकाचीच कमी होती, ती म्हणजे फुलं. तर आता ना उन्हाळा आहे, त्यामुळे गार्डनमध्ये फुलं नाही आहेत आणि मार्केटमध्ये मला जायला काही जमलेलं नाही. मी जर गेली तर नक्कीच फुलं घेऊन येणार. फुलं असली ना की आपल्या पूजेला, ते म्हणतात ना फुलं चार चांद लावून जातात पूजेला. फुलांशिवाय पूजा अपूर्णच वाटते मला तरी, म्हणजे खूपच मस्त वाटतं फुलं वगैरे व्हायला नंतर. तर बघूया, गेली तर नक्कीच घेऊन येणार. पण मी आज तर बघा आज आहे पौर्णिमासुद्धा आहे. तर आजच्या दिवशी आपण काय काय केलं पाहिजे, मी काय काय केलं हे तुम्हाला सर्वच मी सांगणार आहे, दाखवणार आहे. हे सगळं ना मी आज खूप दिवसानंतर केलं, कारण की मध्ये बरंचसं काय काय घरामध्ये काम चालू होतं, मी नव्हती, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना बराच गॅप पडला. पण असो, आज मी ठरवलेलं होतं सर्व काही आपल्याला करायचं. पौर्णिमा पण आहे, पौर्णिमा ना काल सं संध्याकाळपासूनच चालू झालेली आहे, ती आज दिवसभर आहे. त्यामुळे मग आपण ह्या गोष्टी करतच असतो. मग तुम्हाला माहितीच आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन असू द्या, नाही तर मग देव उजळून वगैरे हे सर्वच मी केलं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ अटॅच करते, तुम्ही नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा आणि पूजा कशी झाली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमचा एक लाईकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ठीक आहे, चला आता आपलं जे पूजेचं काम होतं ना ते सर्व काही आवरलेलं आहे, पण घरातली जी इतर कामं आहेत ना ती अजून करायची आहे, तर ती कामंसुद्धा आवरते. आज आहे माझा उपवास, तर त्याच्यासाठी मस्त आज साबुदाणा खिचडी करूया म्हणते. तर अजून साबुदाणा भिजत टाकायचा आहे, तर बघूया आता कधी भिजतो आणि कधी माझी खिचडी व्हायची. चला आता सर्व काही कामं आवरते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. चला.
तर बघा, सकाळची छान अशी सर्व काही साफसफाई पूसपास झाल्यानंतर सुरुवात झाली ती म्हणजे देवपूजेला. तर बघा, माझ्या हातामध्ये जी चंदन पावडर तुम्हाला दिसते ना, तर ती चंदन पावडर मी स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे शीतलताई यांच्याकडनं मागवली होती. आणि मी तुम्हाला बोलली होती की मी याचा उपयोग कसा करणार आहे हे पण तुम्हाला नक्कीच सांगेल. तर त्यांच्याकडनं मागवलेल्या अगरबत्तीत झालं, धूप झालं, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर ही पावडर वापरायची राहिली होती, म्हटलं चला आज तुम्हाला दा सांगते की मी ती पावडरसुद्धा कशी आहे. तर ह्या पावडरचासुद्धा ना सुगंध अगदी अप्रतिम आहे, खूप छान असा सुवास या पावडरचा आहे. तर बऱ्याच लेडीज ह्या पावडरचा उपयोग आहे ना देवांना चंदनाचा टिळा लावण्यासाठी सुद्धा करतात. आपण आहे ना याचा उपयोग देव उजळवण्यासाठी सुद्धा करू शकतो. तर मी तेच तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी ना कोरडी पावडर मी एका स्टीलच्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला ना त्या पावडरने मूर्ती स्वच्छ करून दाखवणार आहे. तर आता ना तुम्ही पावडर ओली पण करून घेऊ शकता किंवा मग अशी कोरडीसुद्धा आपल्या देवांना तुम्ही लावू शकता. तर इथे मी आपली सप्तशृंगी मातेची मूर्ती तुम्हाला दाखवते आहे क्लीन करून, की जसं की बघा, आज बऱ्याच वेळेस आपण असं ऐकलेलं आहे की देवांना कोणत्याही प्रकारचे हानिकारक लिक्विड केमिकल वापरू नये, ते तसं म्हणजे नाही वापरल्या वापरायलाच नाही पाहिजे. तर त्यासाठी असं आहे, म्हणजे ही पावडर झालं, गोदाजल झालं, ह्या गोष्टींनी आपण आहे ना देव म्हणजे देव, देवांच्या मूर्ती, देवांचे वस्तू, भांडे हे सर्व काही क्लीन करू शकतो. तर बघायला गेलं तर पितांबरी झालं, भैया पावडर झालं, त्याने बघा काही ना काही त्याच्यामध्ये केमिकल्स असतातच, आपल्या हातांनासुद्धा त्याचा बराचसा त्रास होतो, त्यामुळे ते देवांना खरंच वापरू नये. तर ही पावडर जी आहे ना ती पहिले मी कोरडी देवीला लावून घेतली, एका हाताने हळूहळू थोडीफार चोळली आणि मग थोडंसं ओलं केलं आणि मग पुन्हा हे केली. तर बघा, तुम्हाला दोन मूर्त्यांमधला फरक इथे समजत असेल. आपली तुळजाभवानी आईची मूर्ती मला क्लीन करायची आहे आणि दुसऱ्या देवीची मूर्ती मी क्लीन केलेली आहे. तर छान अशी एक ना शाईन आपल्या देवांना या पावडरने येते. तर खरंच खूप सुंदर आहे ही पावडर. तर तुम्हाला जर काही साहित्य मागवायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि हे साहित्य नक्कीच मागवू शकता. तर खूपच सुंदर आहे. तर अशाच पद्धतीने ना मी आता सर्व काही देव उजळून घेणार आहे. तर मी तुम्हाला ना जे ता चांदीचे टाक आहे ना ते सुद्धा दाखवणार आहे की ते सुद्धा कसे निघतात, म्हणजे टाकांची जी साईडची बॉर्डर असते ना ते सुद्धा मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. तर बघा, आता दोन मूर्त्यांमधला फरक तुम्हाला इथे अगदी क्लिअर दिसत असेल. ही मूर्ती मी पूर्ण क्लीन केली आणि आपली महालक्ष्मीची मूर्ती मला क्लीन करायची बाकी आहे. तर बघा, खूप छान असा पावडरचा रिव्ह्यू मी तुम्हाला दिला आहे. खूपच सुंदर अशी पावडर आहे. आता मी तुम्हाला जे आपले चांदीचे टाक आहे ना ते सुद्धा दाखवते क्लीन करून, म्हणजे चांदीवर नाही पण साईडला जी बॉर्डर आहे आपल्या देवांना पितळी बॉर्डर आहे तर ती सुद्धा ना ह्या पावडरने खूप छान अशा पद्धतीने क्लीन झाली. अजिबात आहे ना देवां म्हणजे सुवाससुद्धा खूप छान येत होता आणि अजिबात कोणत्याही प्रकारचं केमिकल आपण इथे देवांना वापरत नाही आहे. अगदी छान अशा पावडरने आपण देव इथे उजळून घेत आहे. तर बघा, तुम्हाला आता क्लीन केल्यावर सुद्धा फरक मी दाखवते दोन चा टाकांमधला. तर मध्ये जे आहे ना थोडीफार डिझाईन असते तिथे थोडंफार काळं तसंच आहे, म्हणजे चांदीवर ही पावडर नाही मी वापरली, फक्त साईडच्या बॉर्डरवर वापरलेली आहे. तर खूप छान असं आप तुम्ही ह्या पावडरने ना देवसुद्धा उजळवू शकता. तर मस्त मला तर आवडलीत आणि सुवास तर खूपच सुंदर आहे. तर अशाच प्रकारे ना मी आता सर्व काही देवे ना ह्या पावडरने उजळून घेतलेले आहे.
आणि जे पण काही देवाच्या वस्तू असतात म्हणजे तांब्या, त्याच्यानंतर मग प्लेट्स वगैरे ते सर्व काही मग तुम्ही त्याला पितांबरी किंवा भैया पावडर, दिवा वगैरे झालं तर ह्या गोष्टी तुम्ही त्याने क्लीन करू शकता. आता देव वगैरे उजळून झाले तर इथे तुम्हाला दोन नारळ दिसतात आहे. तर जसं तुम्हाला बोलली आज आहे पौर्णिमा आणि आज आहे गुरुवारसुद्धा आहे. तर बघा आपल्या घरामध्ये आपण कलशाची स्थापना करत असतो तर ना दर पौर्णिमेला आपण आपल्या घरातला कलश झालं, कलशाच्या खालचे तांदूळ, जे पण काही तांदूळ वगैरे जे असतात ना ते सर्व काही बदलत असतो. अशी संपूर्ण देवपूजा केल्यानंतर बघा घरामधलं वातावरण आहे ना खूप छान असं पॉझिटिव्ह होतं. घरामध्ये एक प्रकारे प्रसन्नता सर्वकडे सर्वीकडे दरवळत असते. तर आज आहे ना मी माझा नारळ कलशातला नारळ बदलणार आहे, कारण आहे ना तो नारळ जो आहे ना तो सुकला आहे, त्याच्यामध्ये म्हणजे आतमधून कोरडा झाला. कोरडा झाल्यानंतर आपल्याला ना नारळ हलका लागायला लागतो, त्यामुळे मी नारळाच बदलणार आहे. तर बघा ही जी नारळाची आहे ना ती प फ्रंट बाजू आहे, म्हणजे नारळाला जे डोळे असतात ना ती बाजू आपण समोर करून ठेवायची असते. तर तो नारळसुद्धा ना स्वच्छ धुवून घेतला आणि आता देवपूजा करण्याच्या आधी मला करायचं आहे हळदीचं लेपन. तर ही हळद जी श्रीनिवास हळद तुम्ही बघितली ती हळद मी दिंडोरीवरून आणली होती. तर हळद अगदी छान प्युअर आणि मस्त पिवळी धमक आहे. तर ना बऱ्याच दिवस झाले मी ह्या गोष्टी केल्या नव्हत्या. तर आहे ना हळदीचं लेपन वगैरे, हळदीचं लेपन आपण दर गुरुवारी, दर पौर्णिमेला, अमावस्येला, मंगळवारी अशा दिवशी नक्कीच केलं पाहिजे. हळदीच्या लेपनाचे ना खूप सारे मस्त पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या घरावर नक्कीच पडतात. तर बघा हळदीचं लेपन करताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी थोडासा अष्टगंध, गुलाबजल ह्या गोष्टी मिक्स करू शकता. माझ्याकडे ना गोमूत्र नाही आहे तर मी याच्यामध्ये ना अष्टगंध मिक्स कर करणार आहे, केला म्हणजे थोडासा, आणि मग हळद हळद आणि पाणी थोडंसं टाकून ना एक कन्सिस्टन्सी बनवली, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण बनवायचं नाही. आणि ना मी खूप असं घट्ट लेपन करत नाही, कारण की ना येता जाता नकळत का होईना कोणाचे पाय लागतात आणि मग ते आपण तर आपण करतो, आपण जपून जातो, पण आहे ना घरातले इतर पण असतात त्यांचं कधी लक्ष असतं नसतं, म्हणून मी खूप घट्ट असं लेपन नाही करत, थोडंफार पातळ लेपन करते. तर बघा लेपन करण्याच्या आधी ना उंबरठा स्वच्छ असा पुसून घेते. माझा उंबरठा ना खैराच्या लाकडाचा आहे. आपल्या घराला उंबरठा लावताना ना आपण दोन गोष्टी म्हणजे दोन लाकडू लाकूड आपण वापरू शकतो, ते म्हणजे पिव सागवानी लाकूड आणि हे खैराचं लाकूड. तर आता खैराचं लाकूड शक्यतो मिळत नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी सागवानी उंबरठा बघायला मिळतो. तर तो सुद्धा उंबरठा चालतोच. सो उंबरठा लावताना आपण त्याच्यामध्ये पंचधातू टाकतो आणि मग आपल्या दरवाजाला उंबरठा लावतो. तर बघा घराला उंबरठा असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं, तितकंच गरजेचं आहे. उंबरठा म्हणजे आपल्या घराची ना एक सीमारेषा असते, त्याच्या आतमध्ये ना कोणतेही प्रकारची निगेटिव्हिटी म्हणजे आतमध्ये प्रवेश करत नाही. जे पण काही कलह आहे, क्लेश आहे ते उंबरठ्याच्या बाहेर.
आतमध्ये म्हणजे बाहेरने येणारा कोणीही कोणताही माणूस आहे ना, कोणत्या विचाराने आपल्या घरात येतोय, आपला जर उंबरठा, आपला मुख्य दरवाजा जर छान असा सुशोभित आणि स्वच्छ असेल ना, तर तो येताना पॉझिटिव्ह आणि स्वच्छ मनानेच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. त्यामुळे ना आपला मुख्य दरवाजा झाला, उंबरठा झाला ना, रोज छान असा स्वच्छ आणि सुशोभित असला पाहिजे. रोजच्या रोज ना उंबरठ्याची हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती लावून ना नक्कीच पूजा केली पाहिजे. त्याने खूप छान असं पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये येत असतात. तर बघा हळदीचं लेपन करून झालेलं आहे आणि ना छान असं पातळ, जसं तुम्हाला बोली खूप घट्ट असं लेपन मी करत नाही. तर आता लेपन तर माझं करून झालेलं आहे. आता लेपन सुकते तोपर्यंत मी छान अशी देवांची पूजा करून घेणार आहे. तर बघा पूजा करण्याच्या आधी मी आता मंगल कलशाची स्थापना म्हणजे जी केलेलीच आहे, फक्त जो नारळ आहे ना तो व्यवस्थित आता मांडून घेते. तर बघा आपल्या देवघरामध्ये ना मंगल कलशाची स्थापनासुद्धा तेवढीच गरजेची आहे. म्हणजे आपण आहे ना एक प्रकारे आपल्या कुलदेवतेची सेवा ह्या मंगल कलशाद्वारे म्हणजे आपल्या हातून आपण करत असतो. आपल्या घरावर आपण मंगल कलश ना स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही आर्थिक अडचण, आर्थिक चणचण आपल्याला भासत नाही. ते म्हणतात ना, कोणतंही अडचण किंवा कोणतंही संकट येणार असेल तर आपल्या मंगल कलशाच्या नारळावर एक तर तडा जातो किंवा मंगल कलश आपला पूर्णपणे सुकतो, असं मीही ऐकलेलं आहे, तुम्ही ऐकलेलं असेलच. त्यामुळे आपल्या घरामध्ये ना म्हणजे आपल्या देवघरामध्ये ना मंगल कलशाची स्थापना ही जरूर करावी. आपल्या म्हणजे पूजा करताना आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करत असतो आपण. तर बघा आज आहे ना मी आंब्याचा डहाळा ठेवलेला आहे. तर तुम्ही नागवेलीची जी पानं असतात ना ती ठेवली तरी चालतात. उन्हाळा भरपूर आहे त्यामुळे मी मध्यंतरी पानं ठेवली नव्हती, कारण पानं लवकर सुकायची. आज मी छान असा आंब्याचा डहाळा ठेवला, त्याच्यामध्ये एक सुपारी, नाणं, हळदी कुंकू, अक्षदा हे सर्व काही टाकलं, पाणी भरलं आणि मग त्याच्यावर डहाळा ठेवला आणि मग त्याच्यावरून कलश ठेवला. कलशाची सुद्धा छान आपल्याला मांडणी इथेच वरती व्यवस्थित करून घ्यायची. गजरे वगैरे जे पण काही तुमच्याकडे आहे ना ते तुम्ही नक्कीच कलशाला घालू शकता. पुढची गोष्ट येते ती म्हणजे बघा तांदूळ. तर बघा पौर्णिमा म्हटलं ना की अशी संपूर्ण देवपूजा करायची, म्हणजे संपूर्ण बदलायचं. मी दर पौर्णिमेला हे तांदूळ वगैरे जे आहे ना ते सर्व काही बदलते. ह्या ज्या प्लेटमधले तांदूळ असतात ना ते थोडेसे आपल्या तांदळामध्ये टाकायचे, बाकीचे पक्ष्यांना खाऊ घालायचे आणि सर्व तांदूळ ना नवीन भरायचे. तर बघा कलशाच्या खालच्या प्लेटमध्ये, त्याच्यानंतर कासवाच्या खाली जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तांदूळ, अन्नपूर्णा देवीसुद्धा आपली तांदळामध्ये असते. तर हे सर्व काही ना आता मी व्यवस्थित फ्रेश असे तांदूळ याच्यामध्ये टाकून घेतले, म्हणजे नवीन तांदूळ टाकले. त्याच्यावरती ना जेव्हा आपण देवी ठेवणार, देवदेवता ठेवणार तेव्हा ना त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं. तुम्ही हे तांदूळ पिवळे करून सुद्धा करू म्हणजे टाकू शकता, हळदी कुंकू वाहिलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि बघा छोट्याशा वाटी आणि पेल्यामध्ये साखर आणि पाणी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी. तर बघा अशी छान आपली देवपूजा ना आजची करून झालेली आहे. थोडी फुलांची कमतरता आहे पण ठीक आहे, फुलांमुळे तर खरंच असं वाटतं देवपूजा अपूर्ण आहे, पण आजची पूजा खूप छान झाली आणि घरामधलं वातावरणसुद्धा ना खूप छान असं प्रसन्न झालं आणि पॉझिटिव्ह झालं.
तर अशी आपली पूजा तर झालेली होती, म्हणजे माझी पूजा करून झाली. त्याच्यानंतर बघा उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतली. जास्त रांगोळी मी काढली नाही, कारण की मी जसं तुम्हाला बोली येता जाता पटकन पुसल्या जाते, बाहेर हवा वगैरे असते ना तर रांगोळी चांगली काढता पण येत नाही. तर छोटीशी का होईना रांगोळी आपल्या दारामध्ये काढावी म्हणून मी छोटीशी रांगोळी काढली. हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून ना उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतली. तर तुम्हीसुद्धा पौर्णिमा, अमावस्या, गुरुवारी, शुक्रवारी ह्या सर्व म्हणजे ह्या हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या नक्की करत चला. बघा तुमच्या घरातलं सुद्धा वातावरण ना खूप छान प्रसन्न वाटेल होईल आणि ना घरामध्ये जी पण काही निगेटिव्हिटी असते ना ती खरंच नक्कीच निघून जाण्यात म्हणजे निघूनच जाते. आपल्यालासुद्धा आपल्या मनाला खूप छान असं पॉझिटिव्ह वाटतं. तर तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी करून बघा. आता घरातली इतर सर्व काही कामं आवरली, कामं रोजचीच असतात त्यामुळे ती तुम्हाला दाखवली नाही. आता म्हटलं चला थोडाफार आहे ना पेटपूजेचं बघूया. जसं आज आहे गुरुवार, तर गुरुवार असल्यामुळे माझा असतो उपवास, तर नेहमीप्रमाणे मी बटाट्याचीच भाजी बनवते आहे उपवासाची. तर साबुदाणाची खिचडी नको वाटते तुम्हाला म्हटली, साबुदाणा भिजत घालायचा राहिलाच होता, म्हटलं जाऊ दे आता वेळेवर आहे ना बटाट्याची भाजी बनवते. तर अगदी सोपी आणि खूप छान लागते ही भाजी, पटकन आपण करून खाऊ शकतो. क-, बऱ्याच जणांना साबुदाणा पचत नाही, साबुदाण्याने ॲसिडिटी वगैरे होते, त्यांच्यासाठी ही भाजी खूप छान आहे. तर एकदम बेसिक जसं तुम्हाला बोलली एकदम साधी सोपी भाजी आहे. तर छान अशा उभ्या मिरच्या कट करून घेतल्या, थोडंसं जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि बटाटे टाकून देणार आहे. बटाटे छान शिजले की त्याच्यामध्ये वरतून दाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. तर अशी साधी सिंपल भाजी मी इथे करते आहे. सो शे साईडला तुम्हाला शौरू दिसत असेल, त्याचं काही ना काही काम चालू आहे, कारण की ते स्क्रू होते काचांचे, ते तो काढत होता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड आफ्टरनून, बाय बाय.